पंकजा मुंडेंच्या संपत्तीत पाच वर्षात इतक्या कोटीची वाढ. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आणि माजी मंत्री पंकजा मुंडेंकडे एकूण सेहेचाळीस कोटी अकरा लाखांची संपत्ती असल्याची माहिती त्यांनी शपथपत्रात दिली आहे. पंकजा मुंडे यांच्या संपत्तीमध्ये मागच्या पाच वर्षात दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढ झाली आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडे आणि त्यांचे पती चारुदत्त पालवे यांचे एकत्रित कर्ज नऊ कोटी चौऱ्याण्णव लाखांनी वाढल्याची माहिती त्यांनी या शपथपत्रात दिली आहे. तर पंकजा मुंडे यांचे पती चारुदत्त पालवे यांनी डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्याकडून पासष्ट लाख तर यशस्वी मुंडे यांच्याकडून पस्तीस लाख रुपयांचे कर्ज घेतल्याची बाब या शपथपत्रातून समोर आली आहे. पंकजा मुंडे यांनी काल भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांनी सादर केलेले आपल्या संपत्तीच्या विवरणामध्ये पंकजा मुंडे व त्यांचे पती डॉक्टर चारुदत्त पालवे यांच्याकडे एकूण सेहेचाळीस कोटी अकरा लाख तेहतीस हजार नऊशे सदुसष्ट रुपयांची संपत्ती आहे असे जाहीर केलं आहे. आपला उमेदवारी अर्ज भरताना पंकजा मुंडे यांनी जोडलेल्या शपथपत्रानुसार पंकजा मुंडे यांच्याकडे सहा कोटी सतरा लाख अठ्ठावन्न हजार सातशे आठ रुपयांची चलसंपत्ती आहे. यामध्ये बँकेतील वेगवेगळ्या ठेवी, बंद पत्रे, विविध कंपन्या व बँकेचे शेअर्स तसेच सोन्याचा यात समावेश आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे बत्तीस लाख पंच्याऐंशी हजाराचे चारशे पन्नास ग्रॅम सोने तर तीन लाख अठ्ठावीस हजार रुपयांची चार किलो चांदी आहे. त्यासोबतच दोन लाख तीस हजारांचे इतर दागिने पण आहेत. पंकजा मुंडे यांचे पती डॉक्टर चारुदत्त पालवे यांच्याकडे तेरा लाखांची दोनशे ग्रॅम सोने आणि एक लाख अडोतीस हजार रुपयांचे दोन किलोची चांदी आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांचे पती चारुदत्त पालवे यांनी डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्याकडून पासष्ट लाख तर यशस्वी मुंडे यांच्याकडून पस्तीस लाख रुपयांचे कर्ज घेतले आहे.